नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, येत्या नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरच भव्य दिव्य ओपनच मैदान संपन्न होत आहे आणि आतापासून चर्चा रंगू लागल्या आहेत, कोण कोणासोबत पळणार आणि मागच्या मैदानात काही नंदी कंटिन्यू गुलालात आहेत, तेच पैरे मित्रांनो पुन्हा एकदा मालक आपल्याला या मैदानात पळवताना दिसतील. जास्त रिस्क घेणार नाहीत नवीन पैऱ्यांची, कारण जो जोड मित्रांनो सोबत पळतोय, ज्या जोडीत समीकरण जुळून येतंय त्याच जोड्या आपल्याला जास्त करून पळताना दिसतील. तर या मैदानातील एक पहिला शंभर टक्के फिक्स पैरा सांगतो, अमित शेठ भादले. अमित शेठ भादले यांचा घरचा साज चिमण्या आणि त्यांचा चालू सीझनचा बादशाहा वादळ, दोन्ही सुद्धा चालू सीझन गाजवत आहेत. चिमण्या आणि वादळ हा जोड आपल्याला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणासोबत, तर बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या हा सुद्धा इवन जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या हे मित्रांनो दोन फिक्स पैरे आहेत. त्याच्यानंतर एक अंदाजे पैरा सांगतो तुम्हाला. अंदाजे पैरा मथुरचा. मथुर कोणासोबत, तर मित्रांनो घोटकरांचं रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि मथुर हा मित्रांनो पैरा फिक्स नाही, परंतु हा पैरा पळण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. आणि अजून एक अपडेट सांगतो, द्वारलीचा हरण्या, द्वारलीचा हरण्या आपल्याला सातेवाडी मैदानात दिसणार नाही. डायरेक्ट आपल्याला फॉर्च्युनर मैदानातच आपला हरण्या पळताना दिसेल. हरण्या सध्या दिवाळीत आरामावरती आहे, त्याच्यामुळे हरण्या आपल्याला सातेवाडी मैदानात दिसणार नाही. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.